श्रावण महिना आला की सर्वांना वेध लागतात ते आपल्या लाडक्या गणरायाचे. सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे आगमन होण्यासाठी अवघा एक महिना राहिलाय. गणेश उत्सवासाठी बाप्पा वेगवेगळ्या रूपात आपल्या भक्तांच्या घरी येतो. हा लाडका बाप्पा आपल्यापर्यंत आपल्या लाडक्या रूपात पोहोचावा यासाठी कुंभार समाज अगोदर सहा महिन्यांपासून मूर्ती घडवण्याचे काम सुरू करतात आणि गणेश उत्सवाच्या एक महिना अगोदर गणपतीच्या विविध प्रकारच्या मूर्ती असलेल्या बाजारपेठा सज्ज होतात. असंच कोल्हापुरात श्री चिन्मय आर्ट्स टोप यांच्या वतीने गणेश मूर्तीचे दालन सजलंय. नागाळा पार्क येथील crystal square Khanwilkar petrol pump शेजारी पेन येथील सुबक व आकर्षक गणेश मूर्तीचे भव्य प्रदर्शन व विक्री सुरू आहे. पाचशे ते पाच हजार किमतीच्या आकर्षक गणेश मूर्ती या ठिकाणी विक्रीला ठेवल्या आहेत.
आज या ठिकाणी कोल्हापूरच्या माध्यमातून श्री चिन्मय आर्ट्स टोपच्या वतीनं अरुण पवार यांनी विघ्नहर्त्या गणरायाच्या वेगवेगळ्या रूपातील वेगवेगळ्या ढंगातील गणेश मूर्ती या ठिकाणी विक्रीसाठी आणलेली आहेत. तेव्हा आपण त्यांनाच विचारूया की या गणेश मूर्तीच्याबद्दल अधिक माहिती. नमस्कार अरुण सर, या ठिकाणी तुम्ही या मूर्ती आणलेल्या आहेत, या मूर्त्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या आहेत?
माझ्याकडे आता पेन आणि पुण्याच्या मॉ मॉडेल आहेत आणि सोलापूरचे थोडे मॉडेल आहेत. माझ्याकडे आता पाचशे रुपयेपासून पाच हजारपर्यंत मूर्ती आहे माझ्याकडे.
साधारणतः किती उंचीपासून किती उंचीपर्यंत आहेत?
सहा इंचापासून अडीच तीन फुटापर्यंत आहे.
बरं, साधारण या मूर्तीच्या किमती किती आहेत?
पाचशेपासून पाच हजारपर्यंत आहे.
या मूर्तीचं वेगळं वैशिष्ट्य तुम्हाला काय सांगता येईल?
आणि कलरकाम, फिनिशिंग आणि वेगवेगळे मॉडेल.
बरं,
माझ्याकडे आता सत्तर ते ऐंशी मॉडेल आहेत वेगवेगळे मॉडेल
सत्तर ते ऐंशी मॉडेल आहेत. बसलेल्या ह्यांची मूर्ती वेगवेगळ्या प्रकारच्या अष्टविनायकापैकी वेगवेगळी मूर्ती आहेत. अष्टविनायक त्यापैकी कुठल्या मूर्ती आहेत?
आहेत आहेत लहानमध्ये आहेत, एक सव्वा फूट दीड फुटापर्यंत आहे.
कुठल्या मूर्ती आहेत त्यामधल्या? हां, कुठल्या रूपात आहेत? मोरवाचा मोरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, पाली बल्लाळेश्वर.
तसं नाही.
हां, त्या रूप पवार सरांनी हे अतिशय चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्तीचं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर या प्रसंगी तुम्ही बघणाऱ्या प्रेक्षकांना, कोल्हापूरवासियांना, गणेश भक्तांना काय आवाहन करू शकाल?
या मूर्त्या बा म्हणजे बघण्यासारख्या आहेत, सुरेख व सुंदर आहेत.
बरं,
याचा म्हणजे खरेदी पण करावं आपण, प्रेक्षकांनी बघण्यासाठी आवर्जून इथे यावं अशी अपेक्षा आहे.
काय प्रदर्शन पण आहे आणि विक्री पण आहे, काय हरकत नाही.
विक्री पण आहे.
इतक्या चांगल्या प्रकारच्या आकर्षक मूर्ती आहेत तर येणारा गणेश उत्सव हा खऱ्या अर्थानं एक वेगळ्या प्रकारचा आनंद द्विगुणित करणारा करायचा असेल तर या प्रकारच्या आकर्षक मूर्ती आपण खरेदी कराव्या आणि वेगळ्या प्रकारचा गणेश उत्सव करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आकर्षक व सुबक रंगकाम असलेल्या डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या मूर्त्यांचे प्रदर्शन भरले असून आपल्या मनातला बाप्पा तुम्हाला इथेच भेटेल ही टॅगलाईन घेऊन हा लाडका बाप्पा आपल्या भक्तांच्या घरी जाण्यासाठी सज्ज झालाय. speed news twenty फोरसाठी ज्योती भास्करसह विजय जाधव.